हे बघा, आपले शेंगोळे शिजलेले आहेत. नमस्कार, शारदाज होम किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण शेंगोळे बघणार आहोत कसे बनवायचे आहेत. त्यासाठी आपण हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे दोन वाट्या. झटपट होणारी रेसिपी आहे, याच्यासाठी कोणताही मसाला वगैरे लागत नाहीये. तर चला बघूया कसे बनवायचे आहेत. याच्यामध्ये आपण जिरे टाकून घेऊया, लसणाची पेस्ट, जास्त बारीक नाही करायचा लसण, थोडा जाडसरच ठेवायचा. हळदी पावडर, हळद थोडी जास्त घाला टाकायची आहे, लाल तिखट तुमच्या चवीनुसार, मीठ आणि याच्यामध्ये टाकायचं आहे कोथिंबीर. आता याला आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. आपण जसा पोळीसाठी उंडा भिजवतो आहे तसा करून घ्यायचा आहे आपल्याला याचा. थोडं थोडं पाणी टाकून भिजवून घेऊ आपण याला. हे बघा, आपण असा याचा उंडा भिजवून घेतलेला आहे. आता आपण याला झाकण ठेवून पंधरा मिनिटं असंच ठेवूया. हे बघा, आपल्या उंड्याला दहा पंधरा मिनिटं झाले आहे मुरून. आता आपण याचे कसे शेंगोळे बनवायचे ते बघूया. थोडंसं पीठ लावायचं आहे आणि त्याची अशी मस्त एक अशी हे बनवून घ्यायची आहे, अशी पतली याची हे बनवून घ्यायची आहे आणि असं करून घ्यायचं आहे. आणि याचं तोंड असं पूर्ण मिटवायचं आहे आणि असे पतले करायचे आहे, कारण की याला शिजायला टाईम लागत नाही मग. आणि जाड केले की आत कच्चेच राहतात, त्यासाठी असे पूर्ण पतले करायचे आहे. असे सर्व बनवून घ्यायचे आहे. आता आपण सगळे असे बनवून घेऊया. हे बघा, एकदम झटपट होतात. फक्त हे याला असं तोंड बंद करायचं. बघा, आपण असे या पद्धतीने सगळे बनवून घेतलेले आहेत. आता आपण याची फोडणी तयार करूया. ही बघा, आपण कढई ठेवली आहे गरम होण्यासाठी. आता याच्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेऊया. तेल गरम झाले की त्याच्यामध्ये लसणाची पेस्ट टाकून घेऊया. हिला मस्त तांबूस कलर येईपर्यंत फ्राय करून घेऊया. त्यानंतर जिरे टाकून घेऊया. एक चम्मच बारीक मोहरी टाकून घेऊया. चटणी पावडर टाकून घेऊया. हळदी पावडर आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊया.
आता याच्यामध्ये आपण दोन किंवा तीन गिलास पाणी टाकून घेऊया. वरून कोथिंबीर टाकून घेऊया. आता याला आपल्याला उकळी फुटू द्यायची आहे. हे बघा, आपल्या पाण्याला उकळी फुटलेली आहे. आता आपण याच्यामध्ये शेंगोळे टाकून घेऊया. अशा आपल्याला एक एक टाकून घ्यायचं आहे. हे बघा, आपण सगळे शेंगोळे टाकून घेतलेले आहे याच्यात. आता आपल्याला याला अर्धा घंटा शिजू द्यायचा आहे कमी गॅसवर. थोडंसं झाकण ठेवायचं आहे, नाहीतर ते उतू जाते. थोडं असं अधर ठेवायचं आहे आणि अर्धा घंटा होऊ द्यायचा आहे कमी गॅसवर. शिजलेले आहेत, बघा किती छान शिजलेले आहेत. थोडंसं याला दाबून बघायचं आहे. हे बघा, शिजले आहे. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया.